हे बघा, रोट्या सुद्धा आल्यात आपल्या आणि आता पनीर मसाला आता आहे.
Pagi pagi pagi.
पाणी छान. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज लई दिवसातनं फिरायला चाललो आहे बाहेर. म्हणजेच की आज आज की मिसेसला माझ्या सुट्टी आहे आज, त्याच्यामुळं आज चाललेलो आहे बाहेर फिरायला. बघू अजून काय तसं प्लॅनिंग केलं नाही. ह्याला चाललं आपलं खोपोली किंवा अजून बघू तिकडेच कुठेतरी जाऊया म्हणून आता गाडीवर चाललो आहे. हां
होय, खोपोलीला नाही जायचं, माथेरानला जायचंय.
काय माथेरानला? ठीक आहे, चला जाऊ माथेरानला, बघूया माथेरानच्या ब्युटीचा आनंद घेऊया आणि माथेरान बघूया कसं आहे ते. तर चला, आता वाजले दुपारचे साडेबारा, तर बघू आता आपण किती वाजता पोचतोय, काय कसं होतं आपला प्रवास. तर ठीक आहे, चला.
हे बघा आमची
हे बघा, तयारी झालेली आहे. हे
गॉगल घाला.
माथेरान आमच्या घरापासून साधारणतः दीड तासाच्या अंतरावरती आहे, म्हणून पाचशे रुपयाचंच पेट्रोल टाकलं. पेट्रोल टाकताना जीव खालीवर होत होता. नेमकं टाक्याच्या तोंडालाच पाणी साचलं आणि ते पाणी खाली टाकीत चाललं. पंपावरून बाहेरच्या अंगाला आलो आणि खोपोली जुना हायवे म्हणजे जो की रसायनीहून कर्जतला जातो तो पकडला.
मित्रांनो, आता सध्या आम्ही चौकच्या तिकडे पोहोचलोय. पावसाची सुरुवात झाली थोडी थोडीशी. आता म्हणलं थोडंसं रेनकोट चढावा आणि आता ते रेनकोट घालतो आणि त्याच्यानंतर जाणार आहे कर्जत मार्गे आपण जाणार आहे माथेरानला. तिथून पुढून एक फाटा आहे, फाट्याच्या तिथून कर्जतला आणि त्याच्यानंतर कर्जत पुढे माथेरान. चला,
आता सध्या डिस्कळमध्ये, डिस्कळ म्हणजे हे माथेरानजवळचं डिस्कळ आहे, तिथं आहे. आणि आता तिथे रेनकोट वगैरे घेतला आम्ही सध्या. आणि आता चालू आहे पुढे माथेरानला. पाऊस भरपूर पडतोय आणि इथे शॉपिंग झाली आणि आता चला.
आम्ही जायच्या वेळेस पाऊस नेमका पाडायला लागलेला, पण त्या पावसाच्या सरींना तोंड देत देत आमच्या छोटीला एक रेनकोट घेतला आणि मोबाईलचं पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून दहा रुपयाचा एक कवर घेतला. झाडं झुडपं एकदम खुलून दिसत होती. डोंगरावरून असे झरे छोटे छोटे वाहत होते आणि त्याचा खळखळाट मंजूळ असा आवाज येत होता.
या सगळ्या
सगळ्या निसर्गाच्या देखाव्याचा आम्ही आनंद घेत चाललो. एका ठिकाणी विसाव्यासाठी थांबलो.
मित्रांनो, आता सध्या माथेरानच्या घाटामध्ये वरच्या टोकाला आलेलो आहे. बघू, आपली नेरळ सिटी दिसते बघा. इकडे नेरळ सिटी आहे. नेरळ सिटीच म्हणायला लागेल कारण की आता खूप डेव्हलप झालं इकडे वगैरे, खूप छान आणि सुंदर आहे, एकदम मस्त बघू शकता. आणि हे बघा पाठीमागे झरणे बिरणे बिरणे बघू शकता तुम्ही, छोटे छोटे झरणे आहेत ते वाहतात आहे. आणि त्यामध्येच थांबलोय. आणि हे बघा आमची अं, स्त्रीला तर रेनकोट घातलेला आहे. आणि आता कसं वाटतं, कसं वाटतंय तुला आता? छान. हा, पाणी पाणी
पाणी पाणी
बारिश बारिश येते ना खूप छान, पाणी छान.
छान आहे, छान आहे पाणी.
ओके. कसं वाटतं तुला माथेरानला आता?
पाणी पाणी पाणी.
पाणी छान आहे, तुला छान वाटतंय? तू पहिल्यांदा आली माथेरानला?
मायलेकीला छान वाटत होतं आणि ते बघून मला देखील अजून छान वाटत होतं.
इथले इथले पाणी छान आहे ना? हे बघा पाणी असं छोटे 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 झरणे आहेत.
इकडे पाणी आहे.
तर वातावरण झालेलं आहे.
सह्याद्रीत फिरत असताना दरड कधी कोसळेल सांगू शकत नाही, याची फक्त खबरदारी घेणं खूप महत्त्वाचं आहे.
पण इकडून इकडून असंच ह्या साईडनं असंच वर घाटा घाटाने आलोय आणि हा बघू शकता रोड. आणि आता आपल्याला जायचं आहे वरच्या ठिकाणी आणि तिथे पुढे पार्किंग आहे आणि पार्किंगच्या तिथून आपण पार्किंग गाडी लावणार आहे आणि तिकीट काढणार आहे आणि पुढे जाणार आहे आपण. आणि तिथून पार्क केली आपली आणि आता पुढे जाणार आहे. बाईक पार्क केली पण त्याची काय पार्किंग वगैरे काय घेतली नाही, फ्रीमध्ये पार्किंग आहे इथे. एरिया बघा हा भरपूर आहे आणि फ्रीमध्ये पार्किंग आहे बाईकला. फोर व्हीलरचं काही माहीत नाही आहे.
या ठिकाणी पार्किंगसाठी खूप जागा आहे आणि तिथं गाडी पार्किंग करून एंट्री गेटमधून आपल्याला जायचं आहे.
आजा हात देऊ. एंट्री गेट आहे. आता इथं तिकीट बघू आपण किती आहे आपल्याला. हे माथेरान गिरीस्थान नगर परिषद आहे, ते एंट्री झाली इथे. इकडे शौचालय वगैरे आहे काय माहिती.
इथून आत जायचं म्हणलं तर पन्नास रुपये फुल आणि हा पंचवीस रुपये एवढे तिकीट लागते. माथेरान हे ठिकाण महाबळेश्वरसारखंच आहे, कारण इथलं हवामान आहे एकदम थंड.
ट्रेन आहे आता, तर त्या ट्रेन आपण जाणार आहे लगेच. इथे पाच मिनिटं अंतरावरती आपल्याला चालत जायचे, पाच मिनिटं चालायचे, त्याच्यानंतर आपल्याला ट्रेन लागते.
पहिलं इथं भरपूर येत होती आहे ना.
हो.
एंट्री गेटमधून आत गेलं की लगेच काय पॉईंट लागत नाही, कारण की अजून तिथून चार ते पाच किलोमीटर एवढं आपल्याला चालत जायला लागतं. किंवा दोन तीन ऑप्शन आहेत.
काय आहे काय आहे काय घोडा, काय घोडा.
घोड्याने गेला तर तीनशे रुपये, जर ई रिक्षा आहे त्याने गेलं तर पस्तीस रुपये आणि ट्रेनने गेला तर पंचावन्न रुपये.
अरे वा, welcome to Matheran. Matheran त्यांचं गेट आहे. आता इथून पुढे गेलं की आपल्याला ट्रेन असेल इथे, छोटीवाली ट्रेन आहे. त्या ट्रेनमध्ये बसून आता पुढे प्रवास कर. तिकीट इथं घेऊया आता. हा,
साल का है एक, एक पाँच साल का है, एक आठ साल का है, एक दस साल का है। और दस साल का?
डी वन किधर आहे? D one D one D one. हा हा इकडे इकडे पुढे इथेच ना.
मिनी ट्रेनमध्ये बसायचा पहिलाच अनुभव होता माझा, त्यामुळे खूप एक्सायटेड झालेलो.
त्या ट्रेनमध्ये बसलोय, पंचावन्न रुपये एवढे तिकीट आहे. आता डी वन कोच भेटला, आता आपली ट्रेन चालू होत आहे.
ट्रेन एकदम खचाखच भरली होती. मला मात्र बसायचं सोडून बाहेरचं सीन बघायचा खूप आनंद आलता. म्हणजेच की आपल्या निसर्गामधील काही दृश्य, जंगलातील वेगवेगळ्या प्रकारची झाडं, झुडपं. जो तो हात बाहेर काढून काढून व्हिडिओ बनवायला लागला, म्हणून मी हात न बाहेर काढता डायरेक्ट बाहेरच आलो मी. या माथेरानच्या जंगलामध्ये शेंगरू म्हणून एक प्राणी आहे, तो जास्त प्रमाणावर आढळून येतो.
Matheran, welcome to Matheran, Matheran, Matheran.
माथेरानच्या रेल्वे स्टेशनला उतरलेला असता तुम्हाला इथे हॉटेलसाठी खूप सारी लोक मंडळी भेटतील. म्हणजेच की पाचशे रुपयापासून साधारणतः पाच ते दहा हजार रुपयेपर्यंत रूमा भेटतात.
चला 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 श्री, चला उतरा. आलं स्टॉक. तिला उचलून घे व्यवस्थित. हे टॉय ट्रेन बघा,
ट्रेनमधून उतरून उजव्या साईडला आलं की तुम्हाला बाजारपेठ लागेल.
ही सगळी पेठ लागली आपल्याला. माथेरानची पेठ आहे, बाजार. हे बाबा, ही वीर हुतात्मा कोतवाल रोड.
काही वेळ फिरल्यानंतर सूत्राकडून अशी माहिती भेटली की हॉटेल गोकुळ या ठिकाणी व्हेज जेवण खूप भारी भेटतंय.
हॉटेल गोकुळला थांबलो जेवायला. आता यांची क्वालिटी बघू कशी आहे. स्टार्टरसाठी आपण त्यांची पनीर चिल्ली मागवले. पनीर चिल्ली येते त्यांची व्हेजमध्ये आणि ते खाणार आहे आणि आपण टेस्ट बघूया कशी आहे पनीर चिल्लीची. आलाय आपला तर पनीर मसाला आणि आता रोट्या ट्राय करणार आहे आमची. हे बघा रोट्यासुद्धा आल्यात आपल्या. आणि आता पनीर मसाला आता आहे. आता अन्विता ट्राय करेल कसं आहे, ट्राय करेन सांग कसं आहे क्वालिटी.
टेस्ट छान आहे.
हे पनीर चिल्ली आपण आलेले आहे, पनीर चिल्ली पण आपण ट्राय करूया. तोपर्यंत आता हे रोट्याचा मी ट्राय करतो. तर आता मी ट्राय करतो, बघू आता हे पनीर मसाला कसा आहे ते.
ठीक आहे, छान आहे. आता हे पनीर चिल्ली बघूया कशी आपण ती.
जेवणावरचा ताव मारून झाला की पुढच्या अंगाला गेलो. हे तर छोट्या मुलांचं सगळं सगळं गेम आहेत बघा, पन्नास रुपये पर गेम. माथेरान हे रायगड जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण आहे. मुंबई आणि पुण्याच्या लोकांना सहलीसाठी सर्वात जवळ जागा आणि निसर्ग सौंदर्याने नटलेली जागा म्हणजे माथेरान होय. हा आहे खंडाळा पॉईंट. या ठिकाणाहून खंडाळ्याचा डोंगर सहज दिसतो, म्हणून याला खंडाळा पॉईंट असं म्हटलं जातं. या ठिकाणाची उंची साधारणतः समुद्रसपाटीपासून सव्वीसशे पंचवीस फूट एवढी आहे.
बघा कसं आहे, धुकं यायला लागले थोडं थोडं. चला आता आपण चाललोय ॲटोला. धरतो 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 ॲटो वगैरे आहेत, आता ॲटोमध्ये आपण जाऊया.
अर्धा तास थांबावं लागलं रिक्षाची वाट बघत बघत. त्यावेळेस कुठं आम्हाला नंबर आला आणि त्याच्यानंतर पुढे होता आमचा प्रवास. रिक्षा एकदम भंगभुंग चाललेली, तेवढ्यात मग मी विषय काढला.
आणि हे ई रिक्षा कधी चालू झाल्या का?
ही रिक्षा आता आमच्या लोकांच्या झाला महिना होईल, आजच महिना झाला.
हां.
आणि त्याच्या आधी नगरपालिकेचा प्रोजेक्ट होता वर्षभर, त्याच्यामध्ये त्यांनी सहा महिने बंद ठेवला होता.
अच्छा. हां.
सहा महिने त्यांनी चालवल्या आणि सहा महिने बंद होता, मध्ये बंद होता.
अच्छा.
मग नंतर ते आम्हाला देण्यासाठी बंद होत्या. ते नंतर ते लोक चालवणार ठेकेदारांना, आम्ही काय करणार?
हम्म, हम्म.
आम्ही सुप्रीम कोर्टात केस टाकलेली ना. ते नगरपालिका प्रोजेक्ट होता म्हणून आम्ही त्यांना सहा महिने दिली चालवले.
बर.
ते नंतर मग ते वाढवत चाललेलं त्यांच्यासाठी, आम्ही त्या बंद करायला लावल्या.
हां.
चला आम- ते बोलले, आम्हाला तुम्ही चालवा.
पण पाच सहा वर्ष अ, पेक्षा भरपूर आता सुधारणा झाली ना.
हो हो
खूप सुधारणा. पहिलं काहीच येत नव्हतं तिकडे, गाडी सुद्धा येत नव्हती.
हो, काहीच हो ना.
याचा बॅकअप किती भेटतो?
आठ
व्होल्टेज पण जाम असेल.
जास्त.
तर मित्रांनो, रात्रीच्या साडे अकरा वाजलेत, म्हणजे साडेसहा वाजलेत. तर पार्किंगला आलो आहे सध्या मी आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. जर तुम्हाला हा माथेरानचा व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोण नवीन आलेलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आपली आणि आपल्या फॅमिलीची काळजी घ्या. ओके.
Dangerous times, don't fly too high.